सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली जाते आणि तिची साडी जयंतीला देते. जयंती म्हणते, काय गं मोठेपणा दाखवते आणि मला ही साडी दिल्यानंतर तू लग्नाला काय नेसणार? परत साडी काय तुझा सासरा आणणार आहे की काय? ती आता बरंच काय उरकवते. सावली साडी घेऊन जायला लागते. ती ती थांब, आता तू आणलीच आहे तर घेते. अलका म्हणते, या भैरवीचे डाव जरा जास्तच वाढले. जगन्नाथ म्हणतो, काहीतरी करावं लागणार. ती म्हणती, नाही, मला तिची काय काळजी नाही, मला अस्मीची. तुम्ही बघितलं ना, तिने काही अपडेट दिले नाही. आता जगन्नाथ अमरला खुणवतो. सावली मंदिरात जाते आणि म्हणते, विठ्ठला तू का रे असं करतो? माझं काय चुकलं म्हणून तू शिक्षा देतो? ती आता विठ्ठलाशी बोलत असते तेवढ्यात आवाज येतो, सावली. सावली मागे बघते तर चंद्रकांत असतो. तो म्हणतो, सावली तू माझा जीव वाचवला. त्या दिवशीच मला तुला काहीतरी द्यायचं होतं पण तू घ्यायला नकार दिला. तो बॉक्स उघडत म्हणतो, आज तुला हे घ्यावंच लागणार, त्यामध्ये छान साडी असते. आता सावली बघते आणि स्माईल करते. चंद्रकांत म्हणतो, घे. आता सावली साडी घेते. तो विठ्ठलाला नमस्कार करतो आणि निघून जातो. सावली म्हणते, विठ्ठला मी तुला नेहमी दोष देते पण मी तुझी सावली आहे ना. मैंदळे कुटुंबामध्ये लग्नाची चर्चा चालू असते. अलका हळूच जगन्नाथला म्हणते, तुम्ही अस्मीला नाही बोलवलं? तो म्हणतो, मुद्दामच नाही बोलवलं. ती अस्मी यांच्यामध्ये जरा जास्तच मिक्स व्हायला लागली. पण तेवढ्यात अस्मी येते. सारंग म्हणतो, अरे मला वाटलं होतं तू कामात बिझी असशील म्हणून म्हटलं कशाला त्रास द्यायचा. जगन्नाथ आता स्तोत्र म्हणतो पण ते कुणालाही कळत नाही, फक्त चंद्रकांत आणि तिलोत्तमाला कळतं. चंद्रकांत स्माईल करतो. आता जगन्नाथ ते मराठीत सांगतो. तो अस्मीकडे बघत म्हणतो, जिथे आपण जास्त जातो ना तिथे आपल्या शब्दाला किंमत नाही राहत. ऐश्वर्या म्हणते, मी बोलवलं अस्मीला. काय ना गुरुजी, आमच्या घरामध्ये सगळ्या सुना हव्यात. काही चर्चा करायची म्हटल्यावर आमचं कुटुंब एकत्र पाहिजे. अस्मी म्हणते, तुम्ही का आलात पत्रिका बघायला? तिचा आगाऊपणा बघून अलका म्हणते, काय ना तिलोत्तम मॅडमला सगळं परफेक्ट लागतं. जगन्नाथ म्हणतो, अरे हो, आज आमचं इथे काहीच काम नव्हतं. तिलोत्तम म्हणते, नाही जगन्नाथजी, आज सारंगच्या लग्नाची पत्रिका बघायची आहे आणि प्रत्येक गोष्टीचा मला मुहूर्त हवा आहे, त्यामुळे काही झालं तरी तुम्ही इथे पाहिजे. आता जगन्नाथ अस्मीकडे बघतो आणि स्माईल करतो. यावर अस्मीचा चेहरा पडतो. ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो. तिलोत्तम म्हणते, काय गं ऐश्वर्या, तू सारंगसाठी पत्रिका तयार केली ना, बघू. ती ती हो मॉम. ती जाते आणि पत्रिका घेऊन येते. पत्रिका मात्र खूप मोठी आणि सुंदर असते. सगळे बघतात आणि खुश होतात. जगन्नाथ म्हणतो, चला पूजा करून घ्या. पत्रिकेची पूजा करण्यासाठी अमृता पुढे होते. ती आता देवासमोर बसते पण तिलोत्तम म्हणते, थांब अमृता, मला वाटत नाही पत्रिकेची पूजा एका निपुत्रिकेच्या हाताने व्हावी. हे ऐकून सगळे शॉक होतात पण ऐश्वर्या मात्र खूप खुश होते.
तिलोत्तमा म्हणते, माझ्या सारंगच्या लग्नात मला काही विघ्न नको, त्यामुळे ह्या पत्रिकेची पूजा तू नाही करणार. आता अमृताच्या डोळ्यात पाणी येतं, ती मागे होते, पण सारंगला मात्र खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, आई पत्रिकेची पूजा वहिनीच करेल. तिलोत्तमा शॉकून त्याच्याकडे बघते. तो म्हणतो, अमृता वहिनीला मूल नाही झालं म्हणून काय झालं, पण त्यांच्यामध्ये जी आईची माया आहे त्यांनी मला लावली. आता तो अमृताकडून बरंच काही बोलतो. त्याच्या प्रत्येक शब्दावर तिलोत्तमा शॉकून बघत असते, पण अलकाला मात्र त्याचं खूप कौतुक वाटतं. आता ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो, पण नीलला मात्र खूप आनंद होतो. सारंग म्हणतो, वहिनी माझ्या लग्नाच्या पत्रिकेची तूच पूजा करणार, आई प्लीज. तिलोत्तमा म्हणते, ठीक आहे, हो पुढे. आता अमृता जाते आणि पूजा करत असते. तिलोत्तमा मात्र खूप धुसफूस करते. पत्रिका ठेवल्याबरोबर त्याला जाळ लागतो. आता पत्रिका पेटते आणि एकच गोंधळ उठतो. तिलोत्तमा जाते आणि विझण्याचा प्रयत्न करते. इकडे अपू पत्रिका वाचून दाखवत असतो. तेवढ्यात जयंती येते आणि म्हणते, बघू बघू, ह्यामध्ये कोट्टलवाल्यांचं कुठंच नाव नाही. ती आता एवढं काही बोलते आणि पत्रिका फाडते. सावलीच्या तोंडावर उधळते आणि निघून जाते. हात भाजला म्हणून तिलोत्तमा बेशुद्ध होते. तिच्या तोंडावर पाणी मारतात, तिला शुद्ध येते. ऐश्वर्या म्हणते, मी हाताला लावण्यासाठी क्रीम घेऊन येते हा. पण तेवढ्यात अस्मी म्हणते, थांबा मी आणते. आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो, कारण तिला तिलोत्तमाच्या गुड बुक्समध्ये राहायचं असतं. आता अस्मी क्रीम घेऊन येते आणि तिलोत्तमाच्या हाताला लावते आणि म्हणते, बरं वाटतं? ती म्हणते हो, आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवते. हे बघून ऐश्वर्याची खूप तडफड होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.